चांगला परतावा देण्याचं आमिष दाखवून गुंतवणूकदारांना कोट्यावधीचा गंडा घालणाऱ्या टोरेस या कंपनीच्या संचालकांसह तिघांना शिवाजी पार्क पोलिसांनी मंगळवारी अटक केली आहे. तानिया कासातोवा, सर्वेश सुर्वे आणि व्हॅलेंटिना गणेश कुमार अशी अटक करण्यात आलेली या तिघांची नावं आहेत. दागिने रोकड घेऊन पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतले. कंपनीचे संस्थापक, संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच इतर पदाधिकाऱ्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथके आता तैनात करण्यात आली आहेत. हे आरोपी पसार होऊ नयेत यासाठी लुक आउट नोटीस देखील जारी करण्यात आल्या. प्लॅटिनम हान प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे टोरेस ज्वेलरी ब्रँड फेब्रुवारी 2024 मध्ये मुंबईसह नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर या शहरांमध्ये सुरू करण्यात आला. दागिन्यांचं नाव असलं तरी कंपनीने प्रत्यक्षात गुंतवणुकीच्या वेगवेगळ्या योजना आणल्या. सुरुवातीला गुंतवणूकदारांना परतावा चांगला मिळाला, मात्र नंतर काहीच प्रतिसाद मिळत नसल्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये असंतोष निर्माण झाला. सोमवारी सकाळी 5 शाखांवरती गोंधळ उडाल्यानंतर संचालक सर्वेश सुर्वे, उझबेकिस्तानी नागरिक तानिया व्यवस्थापक, तर रशियन नागरिक व्हॅलेंटिना स्टोअर व्यवस्थापक हे तिघे जण सामान बांधून पोबारा करण्याच्या तयारीत असताना त्यांना अटक करण्यात आली आहे. त्याआधीच पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना घेरत अटक केली. त्यांच्याकडून दागिने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. संचालक म्हणून वावरणारा सर्वेश सुर्वे प्रत्यक्षात मुंबईत आधार कार्ड ऑपरेटर म्हणून काम करत होता. त्याला महिना 22,000 पगार देऊन संचालक बनवण्यात आलं होतं, अशी माहिती तपासातून उघडकीस आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी तौफिक शेख आणि CA Abhishek Gupta हे दोघेही भारतातच असून ते विदेशात पळून जाऊ नयेत यासाठी त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे.